यांची आताच आपल्या जळगाव जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख निवड झाली. ते अंबरनाथ नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि सध्याचे नगरसेवक श्री सुनील भाऊ चौधरी, ज्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये जरी आमदारकी आज त्यांच्याकडे असली तरी सतत सात आठ वर्ष ज्यांनी आपला जिल्हा जिल्हा प्रमुख म्हणून सांभाळला, तर त्यांनी पूर्ण जिल्ह्याची त्या काळातही काळजी घेतली आणि आजही त्यांना या गोष्टीची.
दौऱ्यावर आहात. काय नेमका आढावा घेतला आहे? काय नेमकं संघटनात्मक फेरबदल आहेत?
आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार इकडे आज आम्ही आढावा बैठक संपन्न केलेली आहे. पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटीलजी, किशोरआप्पा, सर्व जिल्हाप्रमुख इथे उपस्थित आहेत. आम्ही जो आढावा घेतला आणि अहवाल मागवला आम्ही, त्यामध्ये आम्हाला दिसतं की आमची ताकद इथे मोठ्या प्रमाणात आहे. चार चार पाच पाच आमदार आमचे आहेत, पालकमंत्री आमचे आहेत, जास्तीत जास्त नगरसेवक आमचे आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य आमचे आहेत. मतदारांची संख्या, त्यांचा कल आमच्याकडे जास्त दिसतोय. त्यामुळे इथलं वातावरण आम्हाला लोकसभेसाठी पूरक आणि आम्हाला अतिशय चांगलं असं वातावरण आम्हाला दिसतं. आम्हाला
सर, या आढावा.
काही आमच्या पदाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर काही आमच्या कार्यकर्त्यांना आणि युवा सेना, महिला आघाडी यांना काही पक्षासंदर्भातल्या पक्ष वाढीकरणाकरता निवडणुकीसंदर्भामध्ये ज्या ज्या आवश्यक सूचना आहेत त्या दिल्या गेलेल्या आहेत.
जिल्ह्यातील जळगाव लोकसभा मतदारसंघाची मागणी केलेली आहे का तुमच्या महायुतीत?
पूर्ण Maharashtra मध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे. आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेवर मोठा लक्ष आहे आता. त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं न होता या शहरातनं मागणी होते, उमेदवारांची मागणी होते, कार्यकर्त्यांची मागणी होते, पालकमंत्री दुजोरा देत आहेत.
हॅलो, पत्रकार परिषद चालू आहे. हं? काय?
त्यामुळे आम्हीसुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगणार की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहोत.
पत्रकार परिषद चालू आहे.
नाही, पण असं एक जनरली.